हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण व्हेजमंचुरियन बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, आपण एक पाऊण वाटी कोबी कट करून घेतलेला आहे, एक शिमला कट करून घेतलेले, एक गाजर कट करून घेतलेलं, एक छोट्या साईजचा टोमॅटो कट करून घेतलेलं, एक कांदा, मैदा घेतलेला आहे तीन चमचे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे दोन चमचे, आपण फूड कलर घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, आलं लसूण पेस्ट, दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या, सोया सॉस घेतलेला आहे, टोमॅटो केचप घेतलेला आहे. आता आपण एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हा कट करून घेतलेला कोबी टाकून घेणार आहोत. आपण हा ग्रेव्ही बनवण्यासाठी पण थोडासा कोबी ठेवणार आहोत. आपण थोडीशी शिमला पण टाकून घेणार आहोत, थोडासा कांदा कट केलेला, गाजर कट करून घेतलेली हिरवी मिरची, मीठ घेतलेलं आहे, आलं लसूण पेस्ट एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट, आपण सोया सॉस टाकून घेणार आहोत, टोमॅटो केचप, आपण दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले होते ते टाकून घेणार आहोत, घेतलेलं आहे ते पण टाकून घेणार आहोत, टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. आपण असे छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे आणि ते तळून घ्यायचे तेलामध्ये. आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण हे तेलामध्ये तळून घेणार आहोत. आता आपले हे तळून झालेलं आहे, आपण हे काढून घेणार आहोत. आपण उरलेले सर्व तळून घेणार आहोत. आपण हे स्लो गॅसवरती तळून घेणार आहोत. आता आपले हे मंचुरियन तळून झालेले आहेत, आपण काढून घेऊया.
आपण मंचुरियनसाठी लागणारी ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण कट करून घेतलेली हिरवी मिरची, कांदा, शिमला, टोमॅटो, गाजर, आपण त्याच्यामध्ये कट करून घेतलेला कोबी आपण टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ. आपण ह्या भाज्या पाच मिनिट फ्राय करून घेणार आहोत. थोडंसं soya sauce, tomato ketchup mix करून घेणार आहोत. आपण हे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे तांदळाच्या पिठात, त्याची स्लरी बनवून घ्यायची. आपण आता ही याच्यात ओतून घेणार आहोत. आपण ही ग्रेव्ही दोन मिनिट शिजवून घेणार आहोत. आपण जे मंचुरियनचे बॉल बनवून घेतलेले आहे ते त्याच्यात टाकून घेणार आहोत ग्रेव्हीमध्ये. आपण ते त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत ते ग्रेव्हीमध्ये. आपण दोन मिनटं ही ग्रेव्हीमध्ये बॉल मिक्स करून घेणार आहोत. आता आपण व्हेज मंचुरियनला गार्निशिंग करून घेणार आहोत. आता आपलं व्हेज मंचुरियन तयार झालेलं आहे.